नमस्कार, मराठी सखामध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. स्वातंत्र्य दिनानिमित्त मार्गदर्शनपर भाषण मालिकेतील हे तिसरे भाषण. नक्की तुम्हाला याचा उपयोग होईल. तर पाहूया हे तिसरे भाषण. नमस्कार. आज 15 ऑगस्ट, भारतीय स्वातंत्र्याचा 77वा वर्धापन दिन आणि 78वा स्वातंत्र्य दिन. समस्त भारतीयांचा ऊर भरून यावा असा हा दिवस. ये मेरे वतन के लोगो, ये भारत देश है मेरा, बलसागर भारत हो, हे राष्ट्रदेवतांचे, अशी अनेक हिंदी मराठी गाणी या राष्ट्रीय दिनी असं म्हणतात सूर आळवू लागतात आणि ऐकणाऱ्या अनेकांच्या नसानसातून रक्त सळसळू लागतं. हाताची वज्रमूठ करून मनगटे वळवळू लागतात. प्रत्येकाचा ऊर देशप्रेमाने भरून जातो. खरेच देशप्रेम ही अशी एक शक्ती आहे की जी देशप्रेमाने ओतप्रोत भरलेला माणूस हसत हसत फासावर लढतो, वंदे मातरम म्हणत छातीवर शत्रूच्या गोळ्या झेलतो, स्वतःच्या घरादारावर नांगर फिरवतो. खरंच या प्रेमाची इतर कुणाशीही तुलना करूच शकत नाही, होऊच शकत नाही. 150हून अधिक वर्ष इंग्रजांनी आपल्यावर राज्य केले. त्यांनी आपल्याला गुलाम बनवले, आपली आर्थिक पिळवणूक केली, आपली संस्कृती, आपला इतिहास नष्ट करण्याचा प्रयत्न केला. लोकांमधली अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रवृत्ती नष्ट केली. एक चेहरा नसलेला, अस्मिता हरवलेला, मुखभंग झालेला हतप्रभ समाज इंग्रजांनी भारतात निर्माण केला. स्वयंपूर्ण खेडी परावलंबी बनवली. लघु उद्योग नष्ट केली. बहुसंख्यांना न समजणाऱ्या अशा इंग्रजी भाषेचा वापर वाढवला. फोडा आणि झोडा ही नीती अवलंबली आणि त्याच जोरावर भारतावर विनासायास राज्य केले. त्या काळी अनेक भारतीय तरुणांनी इंग्रजी भाषेचे शिक्षण घ्यायला सुरुवात केली. त्यातूनच स्वातंत्र्य, बंधुता, समता या तत्वांची त्यांना ओळख होऊ लागली. लोक जागृत होऊ लागले. संपूर्ण भारतात पुणे हे नव्या वैचारिक चळवळीचे एक प्रमुख केंद्र बनले होते. इथूनच संपूर्ण भारतावर प्रभाव टाकणारे अनेक राजकीय, सामाजिक नेते निर्माण झाले. चळवळी सामाजिक, राजकीय असो वा क्रांतिकारी लोकांच्या संघटना असो, त्या सर्वांचं मूळ आपल्या पुण्यात धरू लागलं. इथल्या लोकांकडून प्रेरणा घेऊन संपूर्ण भारतात अनेक लोकांनी राजकीय, सामाजिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी पुढाकार घेतला. सुरुवातीच्या काळात भारतीय लोकांच्या मनात आपल्या देशाबद्दल, आपल्या संस्कृतीबद्दल, आपल्या इतिहासाबद्दल आदर निर्माण व्हावा, आपणही एका उज्ज्वल आणि समर्थ अशा संस्कृतीचे, परंपरेचे वारसदार आहोत हे पटवून देण्यासाठी विपुल ग्रंथ लिहिले गेले. अनेक संघटना तयार झाल्या, अनेक पंथ धर्म तयार झाले.
त्यातूनच भारतीय मन स्वातंत्र्यासाठी, ते मिळवण्यासाठी आणि ते मिळवताना करण्यात येणाऱ्या त्यागासाठी तयार होऊ लागले. त्यातूनच भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची 1885 साली स्थापना झाली. विनंती अर्ज करून इंग्रज सरकारकडे मागण्या मागणारी काँग्रेस पुढे जहालमतवादी बनू लागली. त्यातूनच अनेक देशभक्त तरुण लढ्यासाठी तयार होऊ लागले. टिळक, आगरकर, सावरकर, विष्णुशास्त्री चिपळूणकर, बाळशास्त्री जांभेकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकहितवादी, कर्वे, गोखले, कर्मवीर भाऊराव पाटील अशा अनेक नेत्यांची, कार्यकर्त्यांची फळी विविध क्षेत्रात तयार झाली. महात्मा गांधी तर महाराष्ट्राला कार्यकर्त्यांचे मोहळ असे म्हणत असत. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे अशी गर्जना करणारे टिळक हे तर एक देशमान्य नेते होते. त्यांच्यानंतर संपूर्ण भारताचे राजकीय नेतृत्व सांभाळणाऱ्या महात्मा गांधींनी तर स्वातंत्र्य चळवळ तळागाळापर्यंत पोहोचवली. क्रांतिकारी मार्गाचा स्वीकार करून स्वातंत्र्य मिळवण्याचा प्रयत्न करणारे भगतसिंग, राजगुरू, सुखदेव असे अनेक क्रांतीवीर स्वातंत्र्यासाठी लढत राहिले. स्वातंत्र्यवीर सावरकरांना तर इंग्रज सरकारने 50 वर्षांच्या जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. स्वातंत्र्यवीरांपासून प्रेरणा घेऊन अनेक तरुणांनी देशासाठी आपले बलिदान दिले. अखेरीस संपूर्ण भारतीय जनता, स्त्री पुरुष, गरीब श्रीमंत, लहान मोठे असे सारे भेद विसरून इंग्रजांच्या विरोधात उभे राहिले. तेव्हा इंग्रजांना हा भारत देश सोडून जाण्याशिवाय पर्याय उरला नाही आणि त्यातूनच 15 ऑगस्ट 1947 या दिवशी आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. 14 ऑगस्ट 1947च्या मध्यरात्री 12 वाजता लाल किल्ल्यावरचा युनियन जॅक उतरवला गेला आणि पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंनी मोठ्या अभिमानाने साश्रुनयनाने तिरंगा झेंडा लाल किल्ल्यावर फडकवला. तो फडकणारा झेंडा पाहून समस्त भारतीयांचा ऊर भरून आला. संपूर्ण देशामध्ये दिवाळी साजरी करण्यात आली. अनेक वर्षांच्या गुलामगिरीचा, दडपशाहीचा, अन्यायाचा प्रतिकार करून प्रसंगी रक्ताचा सडा भारतीय भूमीवर शिंपडून भारतीय जनतेने हे यश मिळवले होते आणि म्हणूनच याचे महत्त्व खूप जास्त आहे. स्वातंत्र्याचा फायदा सर्वांना व्हावा तसेच देशाचा कारभार लोकशाही पद्धतीने व्हावा म्हणून पंडित नेहरू, वल्लभभाई पटेल, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, लाल बहादूर शास्त्री अशा अनेक राष्ट्रीय आंदोलनातील नेत्यांनी स्वातंत्र्यानंतर देशाची जबाबदारी स्वतःच्या शिरावर घेतली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली आपली उत्तम अशी राज्यघटना तयार केली आणि त्यानुसार आपल्या देशाचा कारभार सुरू झाला. खरंच महात्मा गांधींनी दिलेल्या अहिंसा या तत्वाचा अंगीकार करून भारतीयांनी मिळवलेले स्वातंत्र्य हे जगभरातील अनेक देशांना प्रेरक असे ठरले. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. गरिबीने पिसलेल्या जनतेच्या मनात चांगल्या जीवनाची आशा निर्माण झाली. खायला अन्न, राहायला घर आणि हाताला काम एवढीच माफक इच्छा जनतेची होती.
खरे तर इंग्रजी राजवटीत भारतीय शेती व्यवसाय रसातळाला गेला होता. जलसिंचनाच्या सोयीसुविधा नव्हत्या. औद्योगिक उत्पादन अगदीच नगण्य पातळीवर होते. खरे तर त्यावेळच्या राज्यकर्त्यांवर फार मोठी जबाबदारी होती. एका बाजूला जनतेच्या आकांक्षा पूर्ण करायच्या होत्या, तर दुसऱ्या बाजूला भारतात लोकशाही रुजवतानाच शेती, उद्योग, सेवा क्षेत्रात भरारी मारायची होती. मग देशात बँकांचे आणि पेट्रोलियम कंपन्यांचे राष्ट्रीयकरण असो वा मोठमोठे धरण प्रकल्प वा मोठमोठ्या जलसिंचन योजना असोत, त्या धडाडीने राबवल्या गेल्या. एका ध्येयवादी वृत्तीने देशाचा कारभार सुरू झाला. पण हळूहळू स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेतलेल्या नेत्यांची फळी राजकारणातून बाजूला होऊन नवी पिढी आली. स्वातंत्र्यानंतर जन्माला आलेली तरुणाई राज्यकारभार पाहू लागली आणि तो ध्येयवाद, तो आदर्शवाद, ते नीतिमूल्य अशा एक एक गोष्टी आपण हरवू लागलो. त्यातूनच भारतामध्ये बेरोजगारी, दुष्काळ, धर्म, जात याबरोबरच भाषाविषयक प्रश्न डोकेवर काढू लागले. भारताच्या प्रगतीचा आलेख खालावू लागला. तसं पाहिलं तर कोणत्याही देशाच्या एखाद्या कालखंडामध्ये प्रगतीचा वेग कधी वाढतो तर कधी मंदावतो. हे चक्र सुरूच असतं. परंतु एका ध्येयाने काम करणारी माणसं जर नसतील तर शाश्वत असा विकास आपण करूच शकत नाही, हे प्रकर्षाने जाणवू लागले. आज 15 ऑगस्ट हा राष्ट्रीय दिन साजरा करत असताना, मनात देशभावना गर्दी करत असताना, देशप्रेमाने हृदय भारावून गेलेले असताना मनात हाच विचार येतो, इथून पुढे आपला देश कशी वाटचाल करणार आहे? देशाच्या या वाटचालीमध्ये माझी भूमिका काय असणार आहे? आजकाल सेवा क्षेत्राने भरारी घेतली आहे. शेती क्षेत्र म्हणावे तितकी प्रगती करू शकत नाही आणि औद्योगिक क्षेत्राचाही वेग मंदावतच आहे. देशाप्रती असलेली आस्था लोकांच्या मनातून कमी होत चालली आहे. भले सेवा क्षेत्रात आपण पुढे आहोत, पण सेवा क्षेत्र पैसा जरी देत असले तरी हाताला काम देत नाही. जास्त लोकांना ते सामावून घेऊ शकत नाही. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्याला औद्योगिक आणि शेती क्षेत्राकडे वळावे लागेल असे वाटते. मी एक नागरिक म्हणून आजच्या दिनी असंच म्हणू इच्छिते की हा देश माझा आहे, ना की केवळ या राज्यकर्त्यांचा वा उद्योगपतींचा. माझ्या वाडवडिलांनी हा देश स्वतंत्र करण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिलेली आहे. या देशात मी राहते. या देशाच्या जमिनीवर, हवेवर आणि आकाशावर माझा अधिकार आहे. मग हा देश नीट राहावा म्हणूनही माझा हातभार लागणे फार महत्त्वाचे आहे. देशाची सेवा करणे म्हणजे केवळ राजकारणात जाणे किंवा समाजकारणी होणे अथवा सैनिक होणे असे नव्हे.
तर तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करता, जे क्षेत्र तुम्ही निवडलेलं आहे त्या क्षेत्रातलं काम तुम्ही कोणत्या निष्ठेने करता हे सर्वात महत्त्वाचं आहे. प्रत्येक भारतीय तरुण तरुणींनी हा विचार केला पाहिजे की मी ज्या क्षेत्रात काम करते आहे तिथे मी 100% योगदान देण्याचा प्रयत्न करेल. तर आपोआपच सगळ्यांचे हात एकत्र येऊन जसा जगन्नाथाचा रथ ओढला जातो तसाच आपल्या देशाच्या प्रगतीचा सगळ्यांना हातभार लागू शकतो. आपण आपल्या परंपरा, संस्कृती देखील जपायला पाहिजे. धर्मामधील अनिष्ट रूढींचा निषेध करून ज्या ज्या परंपरा मानवी जीवनासाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत त्याचं संवर्धन आपल्या वागण्या बोलण्यातून, सण उत्सवातून करायला हवे. आपली जी नीतिमूल्ये आहेत त्यांचा आपण आदर राखला पाहिजे आणि त्याप्रमाणे वागलं पाहिजे. कारण प्रशासनात काम करणाऱ्या लोकांबरोबरच खरं तर देशाची प्रगती अवलंबून असते. राज्यकर्ते निर्णय घेतात, परंतु त्यांची अंमलबजावणी करण्याचे काम हे प्रशासन करत असते. त्यामुळे विशेषतः प्रशासनातील लोकांनी भारतीय नीतिमूल्ये समजून घ्यायला हवीत. भारतीय नेते मंडळींनी जनतेची सेवा म्हणून काम करायला हवं असंच मला वाटतं. नाहीतर दरवर्षी येतो पावसाळा, त्याप्रमाणे दरवर्षी 15 ऑगस्ट येतो. आपण घराघरासमोर तिरंगी झेंडा फडकवतो, राष्ट्रगीत म्हणतो. एका दिवसापुरते आपलं देशप्रेम, राष्ट्रप्रेम अगदी उतू जात असतं. पण त्यानंतरचे उरलेले 364 दिवस आपण देशाचा विचार न करता केवळ आपला विचार करत बसतो आणि त्यामुळेच राष्ट्र कमकुवत बनते. जेव्हा या देशातले तरुण तरुणी देशाचा विचार करतील तेव्हाच खऱ्या अर्थाने आपला देश बळकट होईल असं मला वाटतं. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना 15 ऑगस्ट या दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. स्वातंत्र्य दिन हा केवळ देशाचा नव्हे तर त्या देशात राहणाऱ्या माणसांचा देखील आहे. आपण सुद्धा हे स्वातंत्र्य उपभोगलं पाहिजे. जिथे जिथे अन्याय दिसेल तिथे तिथे प्रतिकार केला पाहिजे. विचारांची ही शिदोरी जर आपण आपल्यासोबत घेतली तर खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य दिन साजरा झाला असे मी म्हणेल. जय हिंद. धन्यवाद.